आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीरच्या मुसा नगरात घरफोडी, तीन लाख चोवीस हजार रुपयांचा दागिने पळविले. उदगीरच्या मुसा नगरात एकाच्या घराच्या दाराचा कोंडा तोडून कपाटातील चांदी सोन्याचे तीन लाख चोवीस हजार आठशे रुपयांचा दागिने पळविले. या प्रकरणी सोमवारी दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोरविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीसच्या रात्री शहराच्या मुसा नगरात अज्ञात आरोपी फिर्यादी राहत असलेल्या घराच्या दाराचा कोंडा तोडून आत प्रवेश करून घरातील हॉलमधले लोखंडी कपाटामधील ठेवलेले एक तोळा वजनाचे सत्तर हजार रुपये सोन्याचे जुने गलसर व एक तोळा वजनाचे सोन्या एक लाख पाच हजार रुपयांची किमतीचे जुने कंगन, दीड तोळा वजनाचे एकवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे जुने नेकलेस तीन ग्राम एकवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे जुने झुमके एक ग्राम वजनाचे एकवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे जुने पत्ता मणका एक ग्राम वजनाचे एकवीस हजार रुपये किमतीचे नाकातील जुने झुमके एक ग्राम वजनाचे एकवीस हजार रुपये किमतीचे नाकातील जुने नथनी तीन तोले वजनाचे तीन हजार पाचशे रुपये किमतीचे चांदीचे जुने चैन पाच तोळे वजनाचे तीन हजार पाचशे रुपये किमतीचे चांदीचे जुने चैन पाच तोळे वजनाचे दोन हजार आठशे रुपये किमतीचे चांदीचे जुने तोळे वजनाचे चोवीस हजार आठशे रुपयांचे चांदीचे आठ जुन्या अंगठ्या असे एकूण तीन लाख चोवीस हजार आठशे रुपये एवढंच चोरून नेला.